नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लॉर्ड हार्डिंग्स पहिला, ज्याचा कार्यकाळ आहे 1844 ते 1848. आपण काय बघत आहोत, जे ब्रिटिश अधिकारी म्हणजे बंगालचे गव्हर्नर, नंतर बंगालचे गव्हर्नर जनरल, त्यानंतर भारताचे गव्हर्नर जनरल आणि मग भारताचे व्हॉइसरॉय, या पद्धतीने आपण सगळे ब्रिटिश अधिकारी बघत आहोत. त्यामध्ये आपण काय बघत आहोत तर भारताचे गव्हर्नर जनरल. त्यामध्ये आपण हे बघा, लॉर्ड विल्यम बेंटिंक पाहिला, सर चार्ल्स मेटकाफ पाहिला, लॉर्ड ऑकलंड पाहिला, लॉर्ड एलनबरो पाहिला, आता सर हेनरी हार्डिंग्स किंवा हार्डिंग्स पहिला. आता पहिला का म्हटलं आहे याला, तर पुढे पण एक हार्डिंग्स येतो ज्याचा कार्यकाळ असतो, हे बघा इथे लॉर्ड हार्डिंग दुसरा ज्याला म्हटलं आहे, ज्याचा कार्यकाळ 1910 ते 1915 असा त्याचा कार्यकाळ आहे. त्यामुळे याला लॉर्ड हार्डिंग्स हा पहिला आहे आणि पुढे लॉर्ड हार्डिंग्स दुसरा येईल. तर आपण बघूया लॉर्ड हार्डिंग्स पहिला. तर कार्यकाळ बघा, लॉर्ड हार्डिंग्स पहिला 1844 ते 1848. ठीक आहे. आता पार्श्वभूमी बघा, हा एक कसलेला सैनिक असल्याकारणाने त्याने आपली स्थिती सुदृढ बनवण्यासाठी पंजाबमध्ये सैन्य संख्या ही 32,000 एवढी केली होती. याचे धोरण उदारमतवादी असून याने भारतात बऱ्याच सुधारणा घडवून आणल्या होत्या. ठीक आहे, उदारमतवादी याचं धोरण होतं आणि याने बऱ्याच सुधारणा घडवून आणल्या होत्या. ठीक आहे, आता बघूया प्रशासकीय. याने अधिकृतपणे जाहीर केले की इंग्रजी शिकलेल्यांना सरकारी नोकरी हा नियम काढून इंग्रजीत गुणवत्ता असणाऱ्या सरकारी नोकरीत अग्रक्रम देऊ केले. ठीक आहे, भारतात प्रथमच शासकीय कार्यालयांना रविवारची सुट्टी जाहीर केली. <coughs> हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. भारतात प्रथमच शासकीय कार्यालयांना रविवारची सुट्टी त्याने जाहीर करण्यात आली. रेल्वे सुरू करण्याची पहिली योजना ही यानेच आखली. याच्या कारकिर्दीत मिठावरील कर कमी करण्यात आले. कालवे बंधारे बांधण्यास मोठा भर देण्यात आला. ठीक आहे, तो उदारमतवादी प्रकारचाच होता, त्याला कोरिलेट करून आपण या गोष्टी लक्षात ठेवू शकतो. पुढे बघा, राजकीयमध्ये याने सिंधचा प्रदेश हा कंपनीच्या राज्यास जोडून टाकला. ठीक आहे, पुढे सामाजिकमध्ये बघा, याने भारतातील सर्व संस्थानिकांना सतीबंदी कायदा करण्याचे आदेश दिले. मध्य भारतातील गोंड समाजातील नरबळी देण्याची प्रथा बंद करण्याचे आदेश देऊन मनुष्यबळीची प्रथा ही कायद्याने बंद केली. ठीक आहे, आता युद्ध बघा, युद्ध याच्या कारकिर्दीत प्रथम इंग्रज शीख युद्ध होऊन 1846च्या लाहोरच्या तहाने ते समाप्त करण्यात आले. या युद्धात इंग्रज हे विजयी ठरले. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की याच्या काळात पहिले इंग्रज शीख युद्ध झाले. 1846च्या कोणत्या तहाने, तर लाहोरच्या तहाने ते समाप्त झाले, पहिले इंग्रज शीख युद्ध.
आणि या युद्धात इंग्रज हे विजयी ठरले. त्यानंतर इतरमध्ये बघा, इसवी सन 1847 डोगरा राजा गुलाब सिंग याने पंजाबच्या शीख राजाकडून काश्मीर प्रांत विकत घेतला व राजा गुलाब सिंग हा काश्मीर संस्थानाचा पहिला राजा बनला. ठीक आहे, पुन्हा वाचते. इसवी सन 1847 डोगरा राजा गुलाब सिंग याने पंजाबच्या शीख राजाकडून काश्मीर प्रांत विकत घेतला व राजा गुलाब सिंग हा काश्मीर संस्थानाचा पहिला राजा बनला. 10 नोव्हेंबर 1848 सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांचा जन्म कलकत्ता या ठिकाणी झाला. तर याच्या कार्यकाळात याने घडून आणलेल्या काही सुधारणा आणि पुन्हा काय काय घटना किंवा घडामोडी झाल्या हे आपण थोडक्यात बघितलं आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जो पुढचा व्हिडिओ असणार आहे तो लॉर्ड डलहौसीचा असणार आहे, जो बऱ्यापैकी आपण इन डिटेल कव्हर करून घेऊ. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. धन्यवाद.